नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर आज संपूर्ण महाराष्ट्राचं, त्यानंतर शिवसैनिकांचं, त्यानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसैनिकांचं आणि देशाचं सुद्धा आपण म्हणूया सगळ्यांचं लक्ष जे आहे देशाचं लागलं, तसंच महाराष्ट्राच्या राजकारण्यांचं सुद्धा लक्ष आज सुप्रीम कोर्टाकडे होतं. आज आठ तारीख आहे आणि आजच्या दिवशी बाण, धनुष्यबाण आणि पक्षचिन्ह हे उद्धव ठाकरेंकडे परत जाणार की ता ती की ते एकनाथ शिंदेंकडे राहणार याची उत्सुकता आज दिवसभर आपल्याला सगळ्यांच्या तोंडी बघायला मिळत होती. कारण आज अंतिम सुनावणी जी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये होणार होती. न्यायमूर्ती सूर्यकांत जे आहेत त्यांच्या खंडपीठासमोर, त्यांच्याबरोबर जे दोन आणखीन न्यायमूर्ती आहेत त्यांच्यासमोर ही सुनावणी होणार होती. असंही आपल्याला कळलं की शेवटी कोर्टामध्ये तुम्हाला प्रोसिजर माहिती आहे की आपली जी केस असते, म्हणजे अंतिम जरी सुनावणी असली तरी त्याचा एक नंबर असतो, तर तो नंबर होता सोळा नंबर. त्यामुळे आज सकाळी सकाळी असीम सरोदे जे आहेत त्यांनी एक्स पोस्टवर असं लिहिलेलं सुद्धा होतं की आज जी अंतिम सुनावणी आहे त्याच्यासाठीचा सोळा नंबर आहे आणि सोळा नंबर म्हटल्यानंतर ती सुनावणी आज निश्चित टेबलावर येईल, याच्यावर सुनावणी सुरू होईल, हेही असीम सरोदे यांनी सांगितलेलं होतं. पण त्याबरोबर त्यांनी एक माहिती सुद्धा दिलेली होती की आज न्यायमूर्ती सूर्यकांत जे आहेत त्यांच्यासमोर ज्या काही अर्धवट राहिलेल्या दोन केसेस आहेत त्याबर त्याबद्दलची देखील सुनावणी होती, त्यामुळे ती आधी सुनावणी पूर्ण होईल आणि मग ते या अंतिम सुनावणीकडे येतील चिन्ह आणि नावाच्या बाबतीतल्या. पण आज झालं असं की जेव्हा ही सुनावणी सुरू झाली तेव्हा न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी असं सांगितलं की मुळामध्ये आज माझ्यासमोर दोन ज्या अर्धवट राहिलेल्या केसेस आहेत, सुनावणी आहेत, त्या मला पूर्ण करायच्या आहेत, त्यामुळे आजची ही सुनावणी त्या कारणास्तव आपल्याला पुढे ढकलावी लागणार आहे. याच्या बाबतीमध्ये मग कपिल सिब्बल जे आहेत उद्धव ठाकरे गटाचे जे त्यांचे वकील आहेत त्यांनी असंही विचारलं की साधारणतः किती दिवस सुनावणी चालेल. त्याच्यावर मग जी काही प्रश्न उत्तरं झाली त्याच्यातनं आपल्याला ही माहिती मिळाली की साधारणतः एक तीन ते चार दिवस ही अंतिम सुनावणी जी आहे ती चालेल. मग त्याबाबतची जी तारीख आहे ते कपिल सिब्बल म्हणाले की तुम्ही पुढची तारीख द्या आणि त्यानुसार बारा नोव्हेंबर ही पुढची तारीख आता पक्षचिन्ह आणि नावाच्या बाबतीमध्ये ही पडलेली आहे. म्हणजे आज सुद्धा आपण काय घडलं तर एवढंच म्हणू शकतो की तारीख पे तारीख, म्हणजे आज काही अंतिम सुनावणी झाली नाही, आज निकाल तसाही लागणार नव्हता. म्हणजे आज जरी सुनावणी झाली असती तरी निकाल काही लगेच होत नाही, दोन्ही पक्षकारांचे जे युक्तिवाद आहेत ते आज पूर्ण झाले असते. मग त्यानंतर जो निकाल आहे तो निकाल राखून ठेवला जातो. अर्थात ही सगळी एक कोर्टाची प्रोसिजर असते आणि त्या प्रोसिजरनुसार तो निकाल राखून ठेवला जातो आणि मग त्यानंतर तो काही दिवसांनी निकाल जाहीर होतो. पण आज तसंही अपेक्षित खरं तर होतं, पण तसंही ते घडेल का नाही या बाबतीमध्ये अनिश्चितता होती आणि त्यामुळे आपल्याला बघायला मिळतंय की बारा नोव्हेंबरला आता पुढची तारीख पडलेली आहे. त्यामुळे आता बारा नोव्हेंबरकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असणार आहे. पण सामान्य माणूस आहे, सामान्य माणसाला हायकोर्ट असू देत, सुप्रीम कोर्ट असू देत, या बाबतीमध्ये तशी त्यांची प्रक्रिया काय असते, कशा केसेसची सुनावणी होते याबद्दलचं फार ज्ञान हे प्रत्येकाला अवगत असतंच असं नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाला काय वाटतं, का बाबा पुढे ढ ढकलली, तारीख पे तारीख का ना, आजच का नाही झाली. मग आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे एखाद्या विषयावर मग लगेच सोशल मीडियावर सगळेजण व्यक्त होत असतात. मग म्हणून मी आज येत होतो, प्रवासातनं येत होतो. काल मी जे व्हिडिओ केले ते मी बाहेरगावी होतो, त्यामुळे बाहेरगावातनं मी दोन व्हिडिओ केले. आज पुन्हा मी तुम्हाला स्टुडिओमध्ये दिसतोय. त्यामुळे मी आज प्रवासातनं येत असताना काहींच्या कमेंट्ससुद्धा बघत होतो. त्याच्यामध्ये काही लोकांनी काय कमेंट्स केल्या की आत्ता हा निकाल लागणार नाही, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर कदाचित हा निवडणुका लागेल. मग काहींनी तर अशीही कमेंट केली की जोपर्यंत शहा आणि मोदींना वाटत नाही तोपर्यंत हा निकाल लागणार नाही वगैरे वगैरे वगैरे. पण एक लक्षात घ्या की असं होत नसतं. म्हणजे मला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं याच्यावर कोर्ट चालत नसतं, कोर्टाची प्रक्रिया चालत नसते. मग अगदी हायकोर्ट असू देत, सुप्रीम कोर्ट असू देत. आता या कमेंट्समधनं आपल्याला काय बघायला मिळतं की सुप्रीम कोर्टावर काही कुणाचा दबाव आहे का म्हणून पुढे ढकलली का, तर असं नसतं. कुठल्याही निदान मी सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट यांच्या बाबतीमध्ये निश्चित आहे म्हणू शकेन की न्याय व्यवस्थेवर, न्याय प्रक्रिये प्रक्रियेवर अशा पद्धतीने कोणी दबाव आणू शकत नाही. आणि कोणी जरी किती दबाव आणण्याचा प्रयत्न केला तरी त्या दबावाखाली सुप्रीम कोर्टाचंही काम चालत नाही किंवा हायकोर्टाचंही काम चालत नाही. त्यामुळे आधी एक आपल्याला गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कोर्टाच्या समोर असंख्य केसेस आहेत. आता त्याच्यातनं एक गोष्ट नक्की आहे की ही जी चिन्हाच्या बाबतीतली, नावाच्या बाबतीतली जी ही जी केस आहे ही फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून, म्हणजे आता जवळपास तीन वर्ष होत आलेली आहेत. फेब्रुवारी महिन्यामध्ये तीन वर्ष होतील आणि तरीही याचा निकाल लागत नाहीये. आज महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशी ही केस आहे. आता जो काही निकाल येईल या निकालावर एक बेंचमार्क ठरणार आहे. म्हणजे उद्या या देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये जर का काही अशा पद्धतीची घटना घडली जी महाराष्ट्रामध्ये घडली की शिंदेंनी शिंदेंबरोबर चाळीस आमदार जे आहेत ते शिवसेनेतनं बाहेर पडले आणि त्यांना पक्ष चिन्ह नाव हे मिळालेलं आहे. आता जरी ते त्यांच्याकडे असलं, निवडणूक आयोगाने जरी ते त्यांना दिलेलं असलं तरी त्याबद्दलची हीच याचिका सुप्रीम कोर्टामध्ये आहे जी ठाकरे गटाकडनं करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावरची ही अंतिम सुनावणी आहे. त्यामुळे हा जो काही निकाल येईल तो परिभाषा बदलणारा निकाल असणार आहे. या निकालावरनं पुढच्या जर काही अशा घटना घडल्या तर हा निकाल त्याची साक्ष ठरणार आहे. त्यामुळे अत्यंत किचकट, क्रिटिकल असा हा निकाल आहे. शेवटी हा निकाल देताना जे काही न्यायमूर्ती आहेत त्या न्यायमूर्तींना सुद्धा तो विचारपूर्वक द्यायला लागणार आहे, युक्तिवाद सुद्धा तो विचारपूर्वक ऐकायला लागणार आहे. त्यामुळे ही प्रक्रिया तशीही आत्तापर्यंत लांबलेली आहे. ती लांबणार आहे किती या बाबतीमध्ये प्रश्न आपल्याला निश्चित पडू शकतो. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की तारीख पे तारीख होतीये की काय. पण जसं आज असीम सरोदे सुद्धा म्हणालेले आहेत की सुप्रीम कोर्टाच्या समोर जेव्हा अशा पद्धतीच्या काही इमर्जन्सी केसेस येतात तेव्हा ज्या काही नंबराच्या वाईज केस असतात ती मागे ढकलावी लागते आणि मग पुढची तारीख द्यावी लागते. ही अपरिहार्य अशी त्यातली प्रोसिजर असते. त्यामुळे आज आपल्या सगळ्यांचं लक्ष खरं तर या आजच्या निकाल काय लागतोय, सुप्रीम कोर्ट काय देतंय याकडे आहे. पण आता यातली ही झाली एक सगळी कायदेशीर प्रक्रिया, कायदेशीर बाग बाब आणि आता बारा नोव्हेंबरला पुढची तारीख आहे, तेव्हा काय होतं हे बघणं आपल्यासाठी इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण एक गोष्ट नक्की आहे, मी याही पूर्वी व्हिडिओतनं सांगितलेलं आहे की आता निवडणुका आहेत त्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. या बाबतीमध्ये उद्धव ठाकरे गटाकडनं सुप्रीम कोर्टामध्ये असंही सांगण्यात आलं की ज्या पद्धतीने अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चिन्ह वापरण्याची परवानगी मिळालेली आहे, पण सुप्रीम कोर्टाने असं सांगितलेलं आहे की त्या चिन्हाच्या खाली तुम्हाला लिहावं लागणार आहे की या चिन्हाच्या बाबतीमध्ये न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे अंतिमतः हे चिन्ह अजित पवारांना मिळालेलं आहे का, त्यांच्या राष्ट्रवादीला मिळालेलं आहे का, तर असं होत नाही. मग अशा पद्धतीची टॅगलाईन ही धनुष्यबाणाकरता सुद्धा तुम्ही द्यावीत, शिंदेंना सुद्धा हे बंधन घातलं जावं की तुम्ही अशा पद्धतीची टॅगलाईन वापरायला पाहिजे. पण त्यालाही सुप्रीम कोर्टाने नकार दिला. नकार दिला म्हणजे सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की आता अंतिम सुनावणीची वेळ आलेली आहे, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीची मागणी का करता आहात? बरं, यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली आहे आणि ती तुम्ही मशाल या चिन्हावर लढवली आहे, यांनी धनुष्यबाणावर लढवलेली आहे, त्यामुळे आता या मागणीला फार विशेष महत्त्व उरत नाही. त्यामुळे ही मागणी आता तूर्त तरी आम्ही ग्राह्य धरू शकत नाही. त्यामुळे तीही मागणी उद्धव ठाकरेंची मान्य झालेली नाही, उद्धव ठाकरे गटाची. आता त्यामुळे प्रश्न असा पडतो की मग निकाल कधी लागणार, याची अंतिम सुनावणी कधी होणार, हे सगळे युक्तिवाद पूर्ण कधी होणार? तर एक अंदाज असा व्यक्त केला जातोय, जे अभ्यासक आहेत, तज्ज्ञ आहेत, या सगळ्यांकडनं एक असा अंदाज व्यक्त केला जातोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पार पडल्यानंतरच खऱ्या अर्थाने या बाबतीतला निकाल लागू शकतो. वस्तुस्थिती सुद्धा तशी आहे, कोर्टाची सुद्धा ती असू शकते, कारण आज कोर्टाच्या समोर ज्या ज्या पद्धतीचे जसे केसेसची संख्या आहे ती पाहता एकाच दिवसामध्ये सगळ्या युक्तिवाद पूर्ण होतील असं नाही. त्यामुळे ज्या तारखा पडत जातील तसे तसे युक्तिवाद पूर्ण होतील आणि मग त्याच्यानंतर निकालाची प्रक्रिया येईल. याला कदाचित काही दिवस, काही महिने हे अजूनही लागू शकतात, अशी ही परिस्थिती आहे. पण आजच्या दिवसाबाबतीत जर बोलायचं झालं तर शिवसेनेच्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला तारीख पे तारीख हे त्यांच्यासाठी काही नवीन नाही आहे. संजय राऊत सुद्धा आज बोललेले आहेत की कदाचित तारीख पे तारीख मिळू शकते, पण तसं मिळू नये अशी आमची अपेक्षा आहे. पण पुन्हा आज आपण बघतोय की बारा नोव्हेंबर ही तारीख मिळालेली आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांचं लक्ष पुन्हा एकदा बारा नोव्हेंबरकडे असणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा. धन्यवाद.